मित्रांनो पार्टी करायची आहे तर मग चला ना सोलापूर बरोबरच प्रसिद्ध असलेल्या चाचा मच्छी ढाब्यावर चाचा मच्छी ढाबा बिजापूर टाकळी सोलापूर संपर्क सत्त्याण्णव पासष्ट शून्य चारशे पंच्याण्णव सोलापूरच्या रोड येथे काही माजी महेश कोठे यांच्या पुढाकाराने माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या हस्ते तथा पुण्यातील नामांकित उद्योजकांच्या उपस्थितीत आय टी पार्कचे भूमिपूजन करण्यात आले तर सदरील प्रकल्पाची सद्यस्थिती स्थिती जाणून घेण्यासाठी सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळाचे महेश कोठे यांनी भेट घेतली पुण्यातील नामांकित उद्योजकांच्या समवेत नियोजित आय टी पार्क विषयी सातत्याने प्रक्रिया पूर्ण करण्याचे काम जलद गतीने सुरू असून येणाऱ्या काही दिवसात डोंगाव रोड नियोजित आय टी पार्क का कार्यान्वित झालेले दिसेल असे महेश कोठे यांनी मंचच्या सदस्यांना माहिती दिली यावेळी राष्ट्रीय तथा आंतरराष्ट्रीय आय टी कंपन्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून सोलापूरच्या युवकांना उत्कृष्ट रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे हे आमचे कार्य आहे सोलापूरच्या विकासाशी निगडीत महत्त्वपूर्ण विषय अभ्यास पूर्णपणे सोडविण्यासाठी सोलापूर विकास मंचचे काम अतिशय कौतुकास्पद असल्याचे गौरवगार त्यांनी काढले येणाऱ्या काही दिवसात शरदचंद्र पवार यांचा सोलापूर दौरा निश्चित असून त्यांच्या समवेत सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळांची भेट निश्चित करून बैठक आयोजित करण्याचे आश्वासन महेश कोठे यांनी दिले बैठकीत माजी उपमहापौर दिलीप कोल्हे उपस्थित होते तर यावेळी सोलापूर विकास मंच से, मिलिंद भोसले योगीन गुर्जर विजय कुंदन जाधव अॅडव्होकेट दत्तात्रय अंबुरे सुहास भोसले आनंद पाटील अनंत कुलकर्णी इकबाल हुंडेकरी संजय खंडेलवाल गौरी आंबडेकर आरती अरगडे आदी मान्यवर आणि सदस्य उपस्थित होते